IPL मध्ये मिनी ऑक्शन झाले आणि त्यामध्ये mitchell starc IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. तब्बल 24.75 करोड रुपयांमध्ये कोलकाता नाईट रायडर्सने स्टार्कला विकत घेतले आहे. फक्त स्टार्कच नाही तर पॅट कमिन्सला देखील तब्बल 20.5 करोड रुपयांमध्ये हैदराबादने विकत घेतले आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही खेळाडू ऑस्ट्रेलियाचे असून क्रिकेट वर्ल्ड कप विजेते देखील आहेत. IPL ही भारतीय लीग असून भारतातील टॉप प्लेअरला यांपेक्षा अर्धे देखील पैसे मिळत नाहीत. मग या ऑस्ट्रेलियन प्लेअरला IPL team एवढे पैसे कसे काय देते? भारतीय खेळाडूंची घर की मुर्गी दाल बराबर अशी अवस्था झाली आहे का? तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. IPL 2024 साठी बुमराह आणि धोनीला 12 करोड, कोहलीला 15 करोड, रोहितला 16 करोड आणि KL राहुलला 17 करोड रुपये देण्यात येणार आहेत. हेच खेळाडू जर ऑक्शनमध्ये उतरले तर यांना सर्वात जास्त बोली लावली जाईल. या खेळाडूच्या किमती 40 ते 50 करोड रुपयापर्यंत देखील जाऊ शकतात, परंतु असे खेळाडू कोणतीही टीम सोडणार नाही. खेळाडू रिटेन केल्यामुळे अशा खेळाडूंना जास्त पैसे मिळत नाहीत. जसे की तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये काम करत असाल तर तुम्हाला दरवर्षी पगार थोडा वाढवून दिला जातो, पण जर का तुम्ही कंपनी स्विच केली तर तुम्हाला दुप्पट ते तिप्पट पगार देखील मिळू शकतो. असेच या खेळाडूसोबत देखील घडलेलं आहे. परंतु वाईट याच गोष्टीचं वाटतं की काही दिवसांपूर्वी याच खेळाडूंनी आपल्याला फायनलमध्ये देखील हरवलं होतं आणि आज आपण याच खेळाडूंवर पैशांची बरसात करत आहोत. जे खेळाडू आपल्या टीमशी कायम लॉयल राहिले त्यांना मात्र थोडेच पैसे वाढवून दिले जातात. कमिन्स हा विजेत्या ऑस्ट्रेलिया टीमचा कॅप्टन असल्यामुळे आणि हैदराबादला देखील विनिंग कॅप्टनची गरज असल्यामुळे कमिन्सला 20.5 करोड रुपये देण्यात आले आहेत आणि स्टार्क हा जवळपास 8 वर्ष IPL मध्ये सहभागी नव्हता. ऑस्ट्रेलियाचा महत्त्वाचा गोलंदाज असल्यामुळे स्टार्कला देखील 24.75 करोड रुपये मिळाले आहेत. टॉपचे भारतीय खेळाडू हे आपल्या टीमचे प्रमुख चेहरे असतात. अशा खेळाडूंमुळे प्रत्येक टीमची ब्रँड व्हॅल्यू वाढते, त्यांची फॅन फॉलोइंग देखील वाढते. जर एखादा खेळाडू टीम सोडून गेला तर त्याचे खूप मोठे नुकसान हे IPLच्या टीमला होते. त्यामुळे असे महत्त्वाचे प्लेयर कोणतीही टीम सोडत नाही. याचेच एक ताजे उदाहरण म्हणजे रोहित शर्माला कॅप्टन पदावरून हटवून हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचा कॅप्टन केल्यामुळे लाखो लोकांनी या टीमला अनफॉलो केले आहे. आपले टॉप भारतीय प्लेयर कधीच अनसोल्ड जाणार नाहीत, परंतु विजेत्या ऑस्ट्रेलिया टीमचे काही खेळाडू देखील अनसोल्ड गेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर स्टीव्ह स्मिथ. स्टीव्ह स्मिथला आपल्या टीममध्ये घेण्यासाठी कोणत्याही टीमने इंटरेस्ट दाखवलेला नाहीये. असेच काही दिवसांनी कमिन्स आणि स्टार्क यांच्यासोबत देखील होऊ शकतं, हे पण अनसोल्ड जाऊ शकतात. तर मित्रांनो, भारतीय खेळाडूंना इतर देशातील खेळाडूंपेक्षा कमी पैसे मिळत आहेत असे तुम्हाला देखील वाटत आहे का? तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.